गुड मॉर्निंग, कसे आहात सर्व? सकाळची चहाची तयारी चालू होती. इथं दूध गरम करायला ठेवलं आणि साईडला चहा करायला ठेवलं. चहा बंद करेल म्हणते पण <laughs> होतच नाही आहे. खूप प्रयत्न केला, बऱ्याच वेळेस सोडून देते, मधातच परत इच्छा होते घ्यायची आणि परत सुरू करते. <laughs> चांगल्या आरोग्यासाठी बाकी सर्व करू शकते, फक्त चहाच नाही बंद होऊन राहिला. काव्यांशचे डोळे आले तर त्याला काही दिवसांपासून डोळ्यांचा खूप त्रास होतोय. मुलं बिमार असले की आपल्यालाही काहीच करावं वाटत नाही आणि ते दोघंही बिमार जेव्हा पण असतात ना तेव्हा एकदम शांत शांत राहतात. त्याच्यामुळे माझं मन म्हणजे मला करमतच नाही असं म्हणायला हरकत नाही. मुलांचा धिंगाणा परवडतो पण त्यांचं असं शांत राहणं खरं शांत राहणं नाही परवडत. त्याला फक्त एकदाच म्हणले असं की तुझ्या डोळ्यांना त्रास होणार नाही म्हणून चष्मा लावू जा. तर झोपेपर्यंत, ह्या की झोपल्यानंतर सुद्धा तो चष्मा लावलेला राहायचा, मला काढून ठेवावा लागायचा. आणि उठल्यानंतरही पहिले चष्माच विचारत होता, मम्मी कुठे? <laughs> त्याची परत झोपायची इच्छा झाली होती म्हणून दादाला घेऊन जायचं होतं त्याला, म्हणून दादाला उठून परत रूममध्ये घेऊन गेलं झोपण्यासाठी. थोडा वेळ आराम करून परत मग दादासोबत ॲक्टिव्ह झाला. नंतर मग दादाला सर्व कामामध्ये असं हेल्प करत होता. मुलांनी असं मस्ती केलेलंच बरं राहतं, घराला घर पण राहतं, घर प्रसन्न पण राहतं आणि मुलांना तसं पाहून आपल्याला पण खूप चांगलं वाटतं. मुलं बिर बिमार पडतात तेव्हा प्रत्येक आईची तीच कंडिशन असते. या दोघांचं असं काही काम चालू होतं तोपर्यंत मी इकडे वरण भाताचं कुकर लावून घेतला होता आणि आंघोळीच्या अगोदरच माझं व बाथरूम वगैरे साफ करून घेणं असतं म्हणून बाथरूम वगैरे साफ करून घेतलं आणि लगेच आंघोळ करून घेतली. त्यानंतर पूजाही करून घेतली लगेच. सकाळपासून माझे दोन्ही पिल्लं एवढे मग कष्ट करत होते, त्याच्यामुळं मग त्यांच्या आवडीचं आवडीचं इथे ढोकळा तयार केला मी. आणि ढोकळा तयार करत असतानाच इकडे आम्हाला सरप्राईज भेटलं, माझी भाची आली. माझा भाऊ पण ह्याच शहरात राहतो. त्यांना बाहेर कुठेतरी जायचं होतं पण त्यांचं जाणं कॅन्सल झालं म्हणून मग आमच्याकडे आले होते. मी ते ढोकळा बनवायला ठेवला होता आणि साईडलाच भाजीची तयारी करत होते. ओवी दुसरी काव्यांशचीच कॉपी आहे, तेवढीच ॲक्टिव्ह आणि तेवढीच मस्ती करणारी. आणि माझ्या ढोकळ्याचं नेहमी असं ज्वालामुखी तयार होतो. माझं भांडं छोटं पडतं कदाचित. इथे मी भाजी करून घेतली होती तोपर्यंत निकिता इकडे साईडलाच ढोकळ्याला फोडणी देत होते. तर काव्यांशचं पाहणं चालू होतं मामी काय करते म्हणून. त्यानंतर सगळ्यांनी ढोकळ्याचा छान आस्वाद घेतला. इथं पुरुषांचं पण आयुष्य सोपं नाही, त्यांना त्यांच्या कामात काय स्ट्रगल करावं लागतं आपल्यासारख्या हाऊसवाईफना कदाचित कळणार नाही. आपलं तरी काम ते सुट्टीच्या दिवशी पाहतात व आपलं कौतुकही करतात. बरेचदा आपल्याला मदत करण्याचा प्रयत्नही करतात जेव्हा त्यांना सुट्टी असेल किंवा टाईम भेटेल तेव्हा. आणि त्यातलीच एक नशीबवान मी आहे. माझ्या भावाला त्यांना वापस जायचं होतं म्हणून आम्ही सर्व इथे चहा घेत बसलो. थोड्याशा गप्पा वगैरे पण झाल्या. सुट्टीचा दिवस कसा त्यांचा पण असाच जा गेला पाहिजे सर्वच माणसांचा, त्यांना पण त्यांचं आयुष्य थोडंसं स्ट्रेस फ्री फ्री जगता आलं पाहिजे. एकमेकांच्या सुखाचा आणि आनंदाचा विचार करूनच तर संसाराचा गाडा हा समोर चालतो. तुम्हाला काय वाटतं नक्कीच सांगा.
माझा भाऊन ते पण वापस गेले होते आणि श्लोकचे पप्पा पण कावेंशला घेऊन थोड्या वेळासाठी बाहेर गेले होते खेळायला. तोपर्यंत मी हे राहिलेलं बाकीचं आवरून घेतलं होतं. आता रेग्युलरची कामं तर सर्व आवरून झाले होते, म्हणून म्हणलं आता काम आवरलेच आहे तर थोडंसं एक्स्ट्राचं काम करावं. इथे का श्लोक अभ्यास करत बसला होता. इथे ट्रॉल्या पुसून घेण्यासाठी लिक्विड तयार करत होते. त्यामध्ये मी व्हिनेगर, व्हाईट व्हिनेगर घेतलं होतं, जवळपास अर्धा कप घेतलं असेल आणि अर्धा चम्मचपेक्षा पण कमी डिटर्जंट लिक्विड, व्हिम लिक्विड घेतलं आणि खायचा सोडा घेतला होता जवळपास अर्धा चम्मच. मध्ये बेसिंगमधून थोडं पाणी लीक व्हायचं, त्याच्यामुळे असे खाऱ्या पाण्याचे डाग याला झाले होते तयार. ह्या लिक्विडने खाऱ्या खाऱ्या पाण्याचे डाग, त्यानंतर काही चिकटपणा असेल यात की स्विच बोर्ड वगैरे, मी हे सर्वच याने साफ करत असते आणि त्याने खरोखर खूप व्यवस्थित आणि एकदम क्लीन निघतं. आणि हे लिक्विड एकदा यूज करून घेतल्यानंतर मी परत साध्या पाण्याने ओला कपडा हे क ओला करून घेत असते आणि वरून परत त्याला असं व्यवस्थित पुसून घेत असते. हे बघा, हे खाऱ्या पाण्याचेच डाग होते हे झालेले तयार. हे खाऱ्या पाण्याचेच डाग आहे, पण इथे मी ते लिक्विड यूज करत असताना थोडासा स्क्रबचा यूज केलेला आहे. आपण भांडे घासण्यासाठी जे सॉफ्ट स्पंज वापरतो त्याचा यूज केलेला आहे. आणि या लिक्विडमध्ये बऱ्याच वेळेस मी लिंबाचा पण यूज करते. इथे सर्व ट्रॉल्या छान पुसून झाल्या होत्या. इथे खाऱ्या पाण्याचे डाग पण पूर्णपणे निघून गेले होते. ट्रॉल्या पूर्ण साफ झाल्यानंतर मी समोर फर्निचरमध्ये पण कावेंशने काही पेन्सिलने वगैरे कलर करून ठेवलं होतं, ते पण साफ करून घेतलं आणि तेही पूर्ण स्वच्छ निघून गेलं छान आणि तेही पूर्ण क्लिअर निघून गेलं इथे. असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.